साप तर मरायला हवा, पण काठीही सुरक्षित राहिली पाहिजे.
हं. काय काय बोलताय राणोजीराव? हो, साप कुणाला म्हणताय? त्या शिवाजीला? नाही नाही नाही, अहो शिवाजी तर या हिंदवी स्वराज्याचा एकमेव तारणहार.
हो, तोच हार आज आमचा गळा घोटू पाहतोय.
नाही नाही राणोजीराव, अवघा हिंदू तितका मिळवावा आणि स्वराज्य रेषा वाढवाव्यात असा श्री समर्थांचा तमाम मराठी जनतेला आदेश आहे.
हो मग डिचोलीच्या घोरपड्यांचा शिरच्छेद हे कशाचं प्रतीक?
हो. नाही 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 नाही, तो अपराध नसावा. काय देशद्रोही माणसाच्या म्हणजे स्वराज्याच्या आड येणाऱ्या देशद्रोही माणसाचा तो वध होता.
हम्म.
हा. <laughs> तो शिवाजी कधी चुकीचा वागायचा नाही. हा,
हा, म्हणजे शिवाजीने कोकणात यायचं आणि आमचा वध करायचा असं समजायचं का आम्ही?
काय करायचं सांगा ना, काय करायचं आम्ही?